मी अविनाश शिवाजी कांबळे, पुरोगामी संघर्ष परिषदेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुभाष वायदंडे सर यांच्या आदेशानुसार काम करत असून पुरोगामी संघर्ष परिषदेतर्फे 20 तारखेला बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनात असे नमूद केले होते की बार्शी तालुका व उपळाई ठोंगे गावामध्ये देशी दारू व हातभट्टीचा सुळसुळाट खूप जास्त चालू आहे. एका गावात जर 12 ते 14 धंदे असतील तर अख्ख्या बार्शी तालुक्यामध्ये किती धंदे असतील? <clears throat> म्हणून असं भाकीत होत आहे की देशी दारू जोमात आणि प्रशासन कोमात. माझी विनंती आहे प्रशासनाला आणि बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनला की बार्शी तालुका व उपळाई ठोंगे गावामध्ये तात्काळ अवैध धंदे बंद करा, अन्यथा पुरोगामी संघर्ष परिषदेतर्फे आपल्या कार्यालयासमोर बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.